प्रोफेशनल किलर हायर करावा पण <laughs> प्रत्यक्षात भीती वाटायला लागली पण या सिनेमात संधी मिळाली त्या मग लगेच घेतली मला मुळातच किलर हायर करायची मोस्ट जितकी आवडलेली आहे आता बघत असतो <laughs> बघा रिअल मध्ये तुम्हाला किलर हायर करायचा होता <laughs> नमस्कार आतली बातमी फुटली खूप इंटरेस्टिंग फिल्म जर विशाल सर म्हणाले की एक गोष्ट खूप मस्त आहे आजची गोष्ट आहे आणि त्या सर म्हटल्याप्रमाणे तो एक ना ड्रामा सस्पेन्स ह्युमर आहे तो आउट अन कॉमेडी फिल्म नाही आहे तर त्यात एक छान काहीतरी गोष्ट सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि म्हणजे मी प्रीतम कारणेचे आभार माने तर या सिनेमात मी असावा म्हणून विशाल सर अमन सर यांनी जेवढी मेहनत केली याच्याविषयी तिप्पट मेहनत तिने केली आहे एक चांगली फिल्म आहे से तू तू प्लीज विशाल सरांना भेट रोल खूप चांगला आहे मी शूट करत होतो साडेपाडेतीचं लोणावळ्याला तर तिथे गेले विशाल सरांना भेट गोष्ट मस्त आहे आणि मला वाटतं की तू ते करावीस सो so, थँक्यू प्रीतम एक चांगली भूमिका माझ्या वाट्याला या आणि त्यांनी अधिक कारण गोष्ट कमाल आमचे जैनीश सर आणि विशाल सर यांचं विशेष कौतुक आहे कारण त्यांच्या गोष्टीवर खूप प्रेम आहे म्हणजे ज्या पद्धतीने नरेशन देतो ना आपण त्या नरेशनमध्ये त्यांना अख्खी फिल्म दिसत होती की आम्हाला हे करायचं आहे आम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत त्यामुळे त्या ते दोघांमुळे आणि विशाल जर खूप मातमपर माणूस आहे तो शांत असला कमी बोलले असले तरी नॉलेज प्रचंड आहे आणि त्याच्यासाठी वेगळा हॅट्स ऑफ आहे कारण ही फिल्म ज्या दिव्यातून बनलेली आहे ती रोल कोस्टर राईट आहे त्या माणसासाठी प्रोफेशनल इमोशनल पण सोमस गोवन सारखं आम त्या माणसाने आम्हाला बॅकिंग केलं सगळ्यांना बॅकिंग केलं आणि प्रोड्युसर म्हणून डिरेक्टर म्हणून रायटर म्हणून आणि आमचा मित्र म्हणून तो ठाम उभा राहिला एकदम विशाल सरांसाठी दोनदार काळ व्हायला तर <प्था> आणि हा सिनेमा करण्यामागे माझं महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे एकदम प्रीतमने मला या सिनेमात संधी दिली किंवा माझं नाव सुचवलं ती या सिनेमात काम करत होतीच पण हे दोन महत्त्वाची कारणं आहेत ह्या सिनेमात येण्यासाठी कारण लहानपणापासून त्यांची कामं पाहतोय ज्यांच्या कामांबद्दल वाभा बघतोय रोहिणी मॅम आणि मोहन आकाशी सर त्यांच्या बरोबरीने स्क्रीन शेअर करायला मिळणं ही माझ्यासारख्या सर्वसामान्य नटाची खूप मोठी इच्छा होती आणि एकांकिका स्पर्धा करत असताना किंवा सिनेमा करत असताना ही संधी मिळेल का आपल्याला पण मराठी सिनेमा मराठी थिएटर एवढं स्ट्रॉंग आहे की माझ्या म्हणजे मला खरंच हा माझा मोमेंट मा आहे जिथे मी ऑन मोहन मोहन सरांबरोबर बोलतोय जिथे म्हणामोहन रोहिणी मॅम बरोबर बोलतोय आणि ते किती इज आहे त्यांचा अनुभव इतक्या वर्षाचा किती म्हणजे खूप खूप सांगत होते ते म्हणजे मी किती या केलं तरी सर दोन वाक्य बोलायचे आणि तिकडे तरी शांत व्हायचं तर हे ह्या सगळ्या गोष्टी या सिनेमाच्या निमित्ताने पाहायला मिळाल्यात आणि हे दोन्ही माथर हे दोन्ही माथपर कलाकार तुम्हाला सरप्राईज करणारे या फिल्ममध्ये कारण ही गोष्ट मस्त आहे आणि या सिनेमाचा भाग करून घेतल्याबद्दल मी विशाल सर अमन सर संपूर्ण टीमला आतली बातमी म्हटलीच्या थँक्स बोलतो आणि ही जी माझी ऑन स्क्रीन मैत्रीण आहे ही कमाल आहे ह्या मुलीने जे, जे। काम केलं आहे म्हणजे मला माहीत नाही पण म्हणजे या सगळ्या सिनेमाच्या कारकिर्दीत एक तर गाडी पाहिजे किंवा लहान मुलं पाहिजे त्याच्यावर माझं कनेक्शन खूप छान होतं या सिनेमात गाडीही आहे आणि लहान मुलगी आहे त्यामुळे खूप इंटरेस्टिंग ते कॅरेक्टर आहे त्याबद्दल थँक्यू आणि आता आज टीजर आहे म्हणजे जास्तीत जास्त तेवढं सांगू शकतो तेवढं बाकी तुम्ही बघालच आणि ज्या गा गाण्याबद्दल बोललात ते परत विशाल सर सर आणि सर एक काहीतरी आलंय डोक्यात मग ऐकवलं सुने सुनी लागत आहे बोल सर नाही गायला आणि सर थँक यू माझ्यासारखा आवाज तुम्ही जो काय हिची करून वगैरे व्यवस्थित आणि तो इंटरेस्टिंग रॅप आहे आणि जसं म्हटल्याप्रमाणे विशाल सरांनी ही एक कमर्शियल फिल्म आहे तुमचं मनोरंजन सर्वतोपरी व्हावं म्हणून त्या गोष्टी आहे ड्रामा आहे ऍक्शन आहे इमोशन आहे सगळं आहे पण एक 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 तुमचं मनोरंजन व्हावं हो। तुम्ही दोन अडीच तास येऊन तो एक तो छान फील घ्यावा ह्या पद्धतीने ते गाणं आलेलं आणि ते मला गायची संधी मिळेल त्यामुळे माझ्या सिंगिंग करिअरमध्ये पण एक गाणं ॲड झालंय आणि ते गाणं गायला मला ऐकण्या सर थँक्यू आणि आपले विनायक ना आपले एक चैतन्य सर चैतन्य आमचे रायटर आहेत गीतकार आहेत जे मी आहे होते कारण रायटर हे खूप मजाचे सिनेमासाठी गाण्यासाठी सो थैंक यू आणि टीजर बघणं मी खूप उत्सुक आहे तर थैंक यू थैंक